लक्ष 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 लक्ष.
वनसगाव ग्रामसभेचा ठराव, शिक्षण प्रसारक मंडळाच्या सभासद नोंदणीसाठी जोरदार मागणी. वनसगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं नुकत्याच झालेल्या ग्रामसभेत शिक्षण प्रसारक मंडळाच्या सभासद नोंदणीबाबत महत्त्वपूर्ण ठराव एकमुखाने मंजूर करण्यात आला. धर्मदाय आयुक्तांनी यापूर्वीच सभासद नोंदणीबाबत आदेश दिले असले तरी मंडळाचे अध्यक्ष व व्यवस्थापक यांनी जाणीवपूर्वक सभासद नोंदणी टाळल्याचे ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. ग्रामस्थांनी व्यक्त केलेल्या नाराजीमुळे ग्रामसभेत हा विषय उचलून धरत सर्व जाती धर्माच्या लोकांना स्कूल कमिटीच्या बॉडीत स्थान देण्याची मागणी करण्यात आली. तसेच धर्मदाय आयुक्तांच्या आदेशानुसार तातडीनं सभासद नोंदणी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. ग्रामस्थांच्या या ठरावामुळे शिक्षण मंडळाच्या कारभारावरील प्रश्नचिन्ह गंभीर झालं असून मंडळाने लोकहितासाठी सकारात्मक पावले उचलण्याची गरज अधोरेखित झाली. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आपली एकजूट दाखवून दिली.
वनसगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या विषय आज या ठिकाणी ग्रामसभा आयोजित केली होती. त्या ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थांनी जो आपला निर्णय आलेला आहे धर्मदाय आयुक्तांचा की सभासद करून घेणे, तर त्या याच्यावरती चर्चा होऊन सर्व ग्रामस्थांनी त्या ठरावाला पाठिंबा देऊन सर्व गावातील जे इच्छुक ग्रामस्थ आहे की जे सभासद होऊ इच्छितात त्यांनी सर्वांना सभासद करण्यात यावे असा ठराव या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामसभेमध्ये मंजूर करण्यात आला आहे.
Nashik Laksh news bureau report, Nashik.